नमस्कार, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो. झालं असं की या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे महाविकास आघाडीचा दारुण पराभव झालेला आहे, हा पराभव त्यांच्या जिव्हारी तर लागलेलाच आहे. त्याच कारणानं ते पहिले ई व्ही एमवर घोळ दिसला त्यांना, नंतर मतदार यादीत घोळ दिसला, नंतर मतदारात घोळ दिसला आणि पर्यायानं इलेक्शन कमिशन तर दत्तकच घेतलेलं आहे त्यांनी, जसं त्यांना या सर्वांमध्ये घोळ दिसतोय. आणि याच्यातलाच आता एक व्यक्ती नवीन उभा झालेला आहे, महाविकास आघाडीमध्ये मागच्या दाराने येण्याचा प्रयत्न करून राहिलेला आहे, ज्याचं एक आवडतं गाणं आहे, मला येऊ द्या ना घरी माझे वाजले की बारा, असे manase नेते, manase पक्षप्रमुख Raj Thackarey यांच्या मुलाचा पराभव झालेला आहे, हे तर सर्वांना माहीत आहे. पाच दहा हजार मतांनी ते पडलेले आहेत आणि त्यांच्या पक्षाचा जो एक आमदार होता यापूर्वी, तोही यावेळेस निवडून आलेला नाही. मग आता मतदारांना गुंतवून ठेवावं लागतं की आपण हरलेलो नाही आहे, आपल्याला हरवलेलं आहे. काय आपण हरलेलो नाही आहे, आपल्याला हरवलेलं आहे. जे काम काँग्रेस अतिशय पद्धतशीररित्या आपल्या मतदारांमध्ये संभ्रम तयार करून राहिली, एक माइंडसेट तयार करून राहिली की आपण हरलेलो नाही आहे, आपल्याला हरवलेलं आहे. आणि कोण हरवलेलं आहे तर बोगस मतदारांनी आपल्याला हरवलेलं आहे. तसाच आता म-, जो पायंडा आहे त्याच त्यांच्या पदचिन्हांवर, पाऊल खुणांवर आता manseचे नेते चालले आहेत. त्यांनी मध्यंतरीच निवडणूक आयोगाच्या, आपल्या राज्याच्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. त्यात महाविकास आघाडीचे भरभक्कम नेते हजर होते. शिवाय राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षप्रमुख शरद पवार सोडून. आता शरद पवारांना त्यांची भूमिका मान्य नसेल, दोन्ही जर ठाकरे एका जागी आले तर काय चालणार आहे यांचं mumbaiमध्ये. म्हणून आता हे जे शरद पवार आहेत हे कोणती तरी शक्कल लढवण्यासाठी बसलेले आहेत आणि जे भाकरी फिरवण्याची जे भाषा, करेक्ट कार्यक्रम करण्याची भाषा जे करतात राष्ट्रवादीतले, ते निश्चितच या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या, mumbai महानगरपालिकेच्या शरद पवार करेक्ट कार्यक्रम त्यांचा करतील, यात काही शंका नाही आहे. कारण शरद पवारांनी असे अनेक जणांचे करेक्ट कार्यक्रम केलेले आहेत. त्यांना समोरचा व्यक्ती जर जड झाला तर ते स्वतः येत नाहीत आणि त्या समोरच्या व्यक्तीला येऊ देत नाहीत. हा त्यांचा इतिहास आहे. असो, ते त्यांचं पाहतील. तर आता मतदारामध्ये घोळ आहे, मतदार यादीत घोळ आहे, राहुल गांधींना पहिलेच सांगितलेलं आहे. आणि आता Raj Thackareyचे बारा वाजलेले आहेत, पण तेले आता bjp काही जवळ घेणार नाही याची कल्पना आहे. कारण बी bjp जवळ पहिलेच तर तीन पक्ष आहेत, काही घटक पक्ष आहेत.
मग आता येले Raj Thackareyले जर घेतो म्हटलं तर त्याला लय जागा द्यायला लागते, कारण बापा मराठी माणूस, हां मराठी माणसाचा ठेका येणंच घेतलेला आहे mumbai त. तू हिंदी बोल, हिंदी नको बोलू, मराठीत बोल, हे mumbai आहे, हे महाराष्ट्राची आहे. आणि आता त्याच्या मोर्चाची टॅगलाईन माहीत आहे का? सत्याचा मोर्चा. काय भेंडाचा मोर्चा? असत्याचा मोर्चा आहे तुमचा. खोटं बोलताय तुम्ही लोक. खरंच काय मतदार यादीत घोळ आहे? नाही, मतदार यादीत घोळ आहे तर इलेक्शन कमिशनच्या विरोधात कोर्टामध्ये जा ना तुम्ही. ते रस्त्यावर मतदारांना गुंडवण्यासाठी कोणती भाषा करताय तुम्ही की बा मतदार यादीमध्ये घोळ आहे म्हणून? हां, करतात ना बरेच लोक, दोन दोनदा वेगवेगळ्या ठिकाणी राहतात तर ते दोनदा मतदार नोंदणी करतात. आता समजा आपल्या अमरावती जिल्ह्यातला एखादा व्यक्ती पुण्यामध्ये जाऊन जर काम करत असेल, दहा पंधरा वर्ष जर तो काम करत असेल तर तो व्यक्ती करते ना मतदार पुण्यातले मतदार नोंदणी. तसा त्याला अधिकार नाही आहे, पण आता त्या-, त्यामध्ये इलेक्शन कमिशननं नवीन बदल आणलेले आहे. आता एका आधार कार्डवर एकच नोंदणी होणार आहे. म्हणजे हे चुत्या बनवायचं जे काही नाटक आहे हे चांगल्या प्रकारे महाविकास आघाडी आणि आता हा त्यांचा नवीन दोस्त raj Thackarey हे गुंडवण्याचा प्रयत्न करताय मतदारांना. मधातच मराठी, मराठी अस्मिता mumbai महाराष्ट्रापासून वेगळी होणार, हे तर उबाठाचं तर फेवरेट वाक्य आहे, mumbai महाराष्ट्रापासून वेगळी करणार आहे. आता या मोर्चाले सत्याचा मोर्चा जो एक नोव्हेंबरला येणार होणार आहे, यासाठी त्यांनी म्हटलं संविधानाला वाचवा. अरे तुम्ही राजे हो, एका साईडले ज्या काही स्वायत्त संस्था आहेत, सेल्फ ऑर्गनायझेशन आहेत, त्यांच्यावरच आक्षेप उचलता आणि म्हणता संविधान वाचवा. संविधान वाचलेलंच आहे, लोकांनी तुम्हाला वाचवलेलं नाही आहे. तुमच्या ज्या कार्यशैल्या आहेत, तुमचं जे बोलणं आहे, तुमची जी काम करण्याची पद्धत आहे, लोकांनाही तुमची पद्धत पटलेली नाही आहे. आणि काय आता मोर्चे काढता? आणि raj Thackarey म्हणते की बा आता भूषो भू भूतो न भविष्यती असा मोर्चा आपण काढू. कोण येणार आहे त्याच्यात? तेच लोक, काँग्रेसचे, शरद पवारचे, उद्धव ठाकरेंचे आणि manase चे. अरे जो सामान्य माणूस आहे त्याला माहीत आहे ना की तुम्हाला लोकांनी मतदान केलेलं नाही आहे, आणि काय घोळ असल्याचे नाटक करता तुम्ही? असा मोर्चा काढू, तसा मोर्चा काढू. अरे कोणताही तुम्ही मोर्चा काढला ना तर mumbai च्या महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकेल. जो तुमचा भगवा नाही बरं raj Thackarey साहेब किंवा मग उद्धव ठाकरे साहेबांचा भगवा नाही, तो अर्धा भगवा आहे.
आणि तुमचंही आता हळूहळू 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 हळू पातळ भगवा बनून राहिला, पातळ लाईट कलरमधला. आणि काँग्रेस त्याच्याशिवाय तुम्हाला घेणार नाही जवळ, कारण तुमचे मुद्दे कोणते आहेत? मराठीवाद. मराठीवाद तर काँग्रेसला पाहिजे नाही, शरद पवारला पाहिजे नाही, आणि तो तुमचा भाऊ आहे एक Uddhav Thackarey, कारण त्याच्याजवळ तर आता काही मराठी मतं राहिलेच नाही आहे. मग बरोबर तुम्ही मराठीचा मुद्दा टाकला, पण मराठी जनताही सुज्ञ आहे, त्याला माहीत आहे एक रहेंगे तो सेफ रहेंगे. आणि आता जो तुमचा मोर्चा होणार आहे त्याच्यात काही नवीन होणार नाही आहे, बस हेच टीका टिप्पणी असं तसं टोमणे टामणे हेच राहणार आहे त्याच्यात. आणि संविधानाला वाचवा म्हणतात आणि धमक्या देतात इलेक्शन कमिशनले, तुम्ही निवडणुका घेऊनच तर दाखवा म्हणते. सांगा आता हे कोणतं संविधान आहे, हे कोणती लोकशाही मार्गाने तुम्ही चालले? म्हणजे समोरच्या स्वायत्त संस्थेले तुम्ही धमक्या देऊन राहिले आणि म्हणता लोकशाही वाचवा, संविधान वाचवा. अशा धमक्यानं लोकशाही वाचते का राजसाहेब? येणाऱ्या एक नोव्हेंबरले तेच ते गोष्ट तुमच्याकडूनही आम्हाला ऐकायला भेटेल. बाकीचे जे महाविकास आघाडीचे जे लोक आहेत तेच ते गोष्ट ते यापूर्वी बोललेले आहेत, फक्त त्याचे कारणं वेगवेगळे होते. ई व्ही एम खराब आहे, ई व्ही एमचं बटन दाबल्यानंतर कमळालेच जाते. आता त्यांचं कारण बदललं, मतदार यादीतच घोळ आहे. आता तुमचंही कारण बदललं, मतदार यादीत घोळ आहे. मग काही दिवसांना म्हणून मतदारातच घोळ आहे, मग माणसानं पूर्ण इलेक्शन कमिशनमध्येच घोळ आहे, आणि काही दिवसांना माणसानं इलेक्शनच नाही व्हायला पाहिजे. विषय असा आहे की राजसाहेब ठाकरे, तुमची जी डाळ आहे ती शिजणार नाही आहे, म्हणून हा जो तुमचा तुम्ही प्रयत्न करता शेवटचा तो तरी करून बघा. तुमच्या हाती Uddhav Thackarey साहेब, तुमच्या हाती शेवटी निराशाच येणार आहे. आताचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.